आपल्याला लुटायचं काम केलंय. आज वेळ आली की त्याच लोकांना उचलून सत्तेच्या बाहेर टाकू.
तुमच्या गावात आरोग्य केंद्र आहे का? तुमच्या गावाला यायला रस्ता आहे का? तुमच्या शेतमालाला हमी भाव भेटतो का? तुमचं कर्जमाफी झालं का? तुमच्या बऱ्याच अडीअडचणी आहे आणि ह्या लोकाला आत्ताच वेळ आलेली आहे, सत्तेच्या बाहेर फेका आणि वंचित बहुजन आघाडीला मतदान करा. तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
आपल्या सर्वांना मी इथे सांगायला आलो की आज आपण इथे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी, आणि ही निवडणूक महत्वाची निवडणूक आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की आमदाराची निवडणूक मोठी, खासदाराची निवडणूक त्याच्याहून मोठी, पण पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काय होतं? पण आपण एक गोष्ट समजून घ्या, आपल्या आपल्या गटाचा, आपल्या गावाचा हा विकास कुठे ठरतो तर तो जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये ठरतो. तुमच्या गावाला रस्ता आहे का? तो रस्ता चांगला आहे का? शेत रस्ते आहेत का? तालुक्याच्या ठिकाणचे रस्ते आहेत का? आपल्या घरी प्यायला पाणी येतं का? स्वच्छ पाणी येतं का? आपल्याला घरी वीज मिळते का? विजेचं मीटर आपल्या नावावर आहे का? इथे आपल्या एरियामध्ये चांगली शाळा आहे का? आपल्या गावामध्ये चांगली शाळा आहे का? हॉस्पिटल आहे का? आरोग्य सेवा आहे का? शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव मिळतोय का? शेतकऱ्याचा विमा माफी होतीये का? शेतकऱ्याचं कुठलं नुकसान झालं तर त्याला नुकसान भरपाई मिळतीये का? हे सगळे प्रश्न कुठे सोडवले जातात, कुठे ठरवले जातात? तर ते जिल्हा परिषदेमध्ये ठरवले जातात आणि ते पंचायत समितीमध्ये ठरवले जातात. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करणार आहे की ह्या निवडणुकीमध्ये घाबरून, धाकानी, धाकधुकीनी नाही किंवा जातीपातीच्या नावावर किंवा धर्माच्या नावावर नाही, तर आपल्याला मतदान करायचंय ते फक्त आणि फक्त विकासाच्या नावावर. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आतापर्यंत शिरूर तासबंदच्या लोकांना ज्यांनी लुटून खायचं काम केलं, आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी आपल्या विकासाच्या नावाचा पैसा आपल्या खिशात टाकला, आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी आपल्या विकासाची निधी स्वतःच्या खिशात टाकली आणि या तालुक्याची शिरूर तासबंदची तिजोरी खाली करून लुटायचं काम केलंय, आज वेळ आली की त्याच लोकांना उचलून सत्तेच्या बाहेर टाकू. लुटायचं काम केलंय, आज वेळ आली की त्या सत्तेच्या बाहेर टाकू.
खरंच या व्हिडिओमध्ये मूलभूत सुविधांची खूप गरज आहे. आरोग्य केंद्र नाही, व्यवस्थित शाळा नाही, या जायला रस्ते नाही, याच्याबद्दल.